या प्रचार सभेच्या निमित्ताने ग्रामसेवक भवनमध्ये होत आहे. सर्वांना विनंती राहील, जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय मंत्री महोदयांचं आपण या सभेच्या निमित्ताने सहर्ष हार्दिक स्वागत करावं. सर्व नम्र विनंती, पुन्हा एकदा छत्रपतींचा जयघोष करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन झालेलं आहे. मंडळी, आपण सर्वांनी शांतता राखा. बंधू भगिनी आणि नागरिकांच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांचं स्वागत अशोक मोरे, अशोक तुकाराम मोरे अण्णा आपण करावा अशी विनंती आहे. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन उपस्थित असलेल्या रविराज देसाई साहेब या ठिकाणी करूया. विजय घुले, माजी सैनिक विजय घुले यांच्या शुभ हस्ते जरा रविराज देसाईसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. मंत्री महोदय आपल्या बरोबर नेतृत्व रणजित भोसले यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होतं. विक्रम भोसले यांच्या शुभ हस्ते ते स्वागत होतं. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. मतदानाचा प्रसार प्रचार करण्याच्या निमित्ताने शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अनिता मंगेश जगताप या आपल्या सर्वांनाच परिचित उमेदवारांना आवर्जून सांगायचं आहे, पाठबळ, पाठिंबा, सहकार्य हे नक्कीच आहे आणि त्याच्याच जोडीला याच निमित्ताने तुमच्या सर्वांच्या समोर आपल्या परिसरातील एक ज्येष्ठ मान्यवर जे देखील आपल्या मूळच्या गोडोली गावचे आहेत.
सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये आपल्या एकनाथ शिंदे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ अनिता जगताप यांच्या प्रचारानिमित्त ही कोपरा सभा अटेंड केलेली आहे. आणि या कोपरा सभेमध्ये आजचे प्रमुख पाहुणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मुख्य महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब या ठिकाणी आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरच लढतील असा निर्णय घेण्यात आला आणि त्यामुळं बरेचसे जे चांगले चांगले कार्य करणारे कार्यकर्ते होते त्यांचा भ्रंश झाला आणि त्यांना निवडणुकीत उभं राहता आलं नाही. त्यामुळं काही जे खरोखर निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांनी आपला फॉर्म काहींनी <clears throat> शिवसेनेतर्फे, काहींनी राष्ट्रवादीच्या तर्फे, तर काहींनी अपक्ष असा भरला गेला, कारण ते खरोखरच इमानदारीने काम करत होते. आपला शाहूनगर हा भाग <clears throat> दुर्लक्षित राहिलेला आहे.
त्यांचं हे मनोगत व्यक्त करतायत. टाळ्या जरा हात वर करून वाजूयात आणि त्यांना तुमचा पाठिंबा आहे हे आपण मंत्री महोदयांना दाखवून देऊया.
धन्यवाद. जय शिवराय. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व कुटुंबीय आणि सर्वप्रथम आजचे सर्व सभेचे उपस्थित आणि सर्व मान्यवर जमलेले माझे सहकारी, समोर बसलेले आपल्या प्रभागातील सर्वजण, आपल्या उपस्थितीबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. मी सौ अनिता मंगेश जगताप आपल्या प्रभाग एकोणीसचे अधिकृत उमेदवार आहे. माझ्या कामाचा संकल्प मांडण्यासाठी मी उभे आहे. तर आपल्या आपला हा भाग शाहूनगरचा त्रिशंकू भाग असल्यामुळे आज प्रत्येक गोष्टीमध्ये मागे आहे. प्र कामाबद्दल कामाबद्दल तर अधिकच काही कामं झालेली नाही आहेत, काही ठिकाणी कामं झालेली आहेत. आज हा त्रिशंकू भाग असल्यामुळे प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कार्यामध्ये पुढे येणे गरजेचं आहे. आज शंभूराजे साहेबांच्या ज्या ज्या काही येण्यामुळे जो काही आज प्रतिसाद मिळाला आहे तो बघून तर खूप मला आनंद झालेला आहे. आणि आज पंधरा दिवसापासून जी आपण जी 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 पदयात्रा काढतोय किंवा जे काही घरोघरी जाऊन सर्वे करतोय त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या ह्यांचा पाठिंबा इतका छान मिळत आहे की त्यामुळे मलाही उत्साह वाढलेला आहे. आज बरीचशीच कामं करणे बाकीचे आहे. आज सगळ्यात पाणी पुरवठा, रस्ता, स्ट्रीट लाईट जे काही करणं गरजेचं आहे ते आपण सर्व मिळून ज सगळे मिळून करणार आहे. आणि शाहूनगरवासियांनी असाच पाठिंबा मला द्यावा असं मी असं मी समजते आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पुढची वाटचाल करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी सन्माननीय मंत्री.
प्रभाग क्रमांक एकोणीस ब मधल्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ अनिताताई मंगेश जगताप यांच्या निवडणूक प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय रविराजे देसाई, सन्माननीय रणजित भोसले, इतर सर्व व्यासपीठावरील या प्रभागातील ज्येष्ठ मान्यवर पदाधिकारी, उपस्थित माझ्या मोठ्या संख्येने जमलेल्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, सर्व प्रभागातील मतदार, सर्व युवा सहकारी कार्यकर्ते, सन्माननीय बंधू आणि भगिनीनो, आज दुपारपासून शहरामध्ये अनेक प्रभागांमध्ये जिथं जिथं शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रचारासाठी मी फिरतो आहे. माझ्या अगोदर ज्या दादाने भाषण केलं त्यांचं भाषण मी ऐकत होतो, ते म्हटले शिवसेना भाजपने एकत्र काम करा. दादा आमची इच्छा होती, आम्ही वाट बघत होतो आम्हाला कधी हाक मारतात युती करायला नगरपालिकेची, पण आता येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू असं म्हणता येते का आपल्याला? बोलावलंच नाही तर काय करायचं? मग शेवटी आता माणूस काही झालं तरी शेवटी बोलवल्यावरच जातो ना कुठंतरी. हाकच मारली नाही. आपल्याकडं आमच्या खेड्यात पद्धत म्हणणं आहे बघा, येऊ नको तर ह्याचं आपलं कसं चाललं, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू. मग आम्ही आपलं म्हणलं चला आपली जेवढी शिवसैनिक आहेत त्यांना एकत्र गोळा करू, रणजित आम्ही आपलं लागलो कामाला. आणि मग मंगेशसारखे कार्यकर्ते असतील, अमोलसारखा कार्यकर्ता असेल, निलेशसारखा असेल, हे सगळे कार्यकर्ते आमचे एकत्र आले. दोन तीन दिवसातली ही तयारी आहे. एक महिनाभर जरी आधी आम्ही सावध झालो असतो तर मग थोडंसं शहरातलं चित्र आपल्याला आणखीन थोडं वेगळं दिसलं असतं. पण ठीक आहे, मला राजकारण करायचं नाही. दादा जे म्हटले की भाजप सेना ठीक आहे ना, सरकारमध्ये आम्ही एकत्र आहोत, मंत्रिमंडळामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, आमचे शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. जिल्ह्यातलंच उदाहरण घ्या तर शिवसेनेचं मी पालकमंत्री आहे, शिवेंद्रराजे मंत्री आहेत, मकरंद आबा मंत्री आहेत. त्यामुळे सरकार म्हणून आम्ही एकत्र आहे. आमचा प्रयत्न होता इथं सुद्धा राहावं, चार दोन जागा पुढं मागं सरकून वाटून घ्याव्यात, जागा वाटप करावं आणि हातात हात घालून काम करावं. पण ते नाही झालं. कशामुळं नाही झालं, काय नाही झालं, कधीतरी निवडणूक झाल्यानंतर विस्तृतपणानं सातारावासियांच्या समोर आपण ते ठेवू. प्रश्न येतो आता या प्रभाग क्रमांक एकोणीस मधनं मी आल्यापासून ऐकतोय आणि मी आल्यावर सुद्धा बघितलं की म्हणलं स्ट्रीट लाईट का नाही, तर नाही म्हणले हे त्रिशंकू विभाग होता अगोदर. त्रिशंकू असला तरी साताऱ्यातच होता ना, असं कुठं ग्रहावर नव्हता एखाद्या दुसऱ्या की तिथं त्रिशंकू आहे म्हणजे निधी टाकता येत नाही. निधी टाकता येतो ना, कशातनं टाकायचा कुणी टाकायचा आता मी त्याच्यावर भाष्य करत नाही, पण करायचं म्हटलं तर सगळं करता येतं. हे व्हायला हवं होतं. या परिसरामध्ये नव्यानं नगरपालिके, आता तुम्हाला मला मंगेश म्हणला, लोक म्हणतात तुम्ही शिवसेनेचे आहे, निवडून जाऊन काय करणार नगरपालिकेत? अहो शिवसेनेकडे नगरविकास खातं आहे, नगरपालिका कोण चालवतं? नगरविकास खातं चालवतं. नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत.
आणि अगदी मी म्हणतो राहू दे ना, एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत जायचं. अयो फट्ट्या पालकमंत्री आहे ना सातारा जिल्ह्याचा. माझ्या अहो अहो माझ्या हातात जिल्हा नियोजन समितीमधला निधी माझ्या हातात आहे, नगर उत्थानमधला निधी माझ्या हातात आहे, कितीतरी निधी माझ्या हातात आहे ना जिल्ह्यामधला, नाविन्यपूर्णमधला निधी माझ्या हातात आहे. मी आता या प्रभाग क्रमांक एकोणीस मधल्या मतदारांना एकच विनंती करणार आहे की मी पहिल्यांदा या भागात आलोय, तुम्हाला आग्रह करतोय, आमच्या अनिताताईसाठी मत मागतोय. मी विश्वासानं सांगतो, तुम्ही अनिताताईला निवडून द्या. आमचे किती नगरसेवक निवडून जाणार हा विषय महत्त्वाचा नाही, पण अनिताताई आमची नगरपालिकेत निवडून गेल्यानंतर पालकमंत्री म्हणून एका वर्षात या प्रभागामध्ये तुम्हाला मोठ्या संख्येने यात मागणी केलेल्या कामांपैकी कामांना पैसा, त्या कामाला निधी हा पालकमंत्र्याच्या कोट्यातनं शंभर टक्के दिला जाईल. हा शब्द एवढ्या सगळ्या शेकडो लोकांच्या समोर या ठिकाणी देतोय. तुम्हाला अनुभव प्रभागातल्या लोकांना कमी असेल, पण ही माझ्या मतदारसंघात बसलेली सात आठ जण पुढे आहेत बघा, जी सगळी इथं शाहूनगरमध्ये राहतात. आप्पा आहेत, पानसकर आहेत, आमचा बाळू गायकवाड, बाळासाहेब, बाळू नाही बाळासाहेब, किंवा आधी बाळू होता पण आता कॉन्ट्रॅक्टर झाला की मोठा बाळासाहेब झाले गायकवाड. आपले यादव याचे काय त्यांचं नाव, योगेश आहे, ह्यांना माय विश्वास जाधव आहे, ह्यांना सगळ्यांना माहिती आहे की शंभूराज देसाई एकतर कधी सहजासहजी शब्द देत नाही, आणि जर एकदा शब्द दिला तर वाटेल ते झालं तरी तो शब्द मी पूर्ण करतो. हे माझ्या लोकांना त्याचा अनुभव आहे, तुम्हाला सुद्धा तो अनुभव येईल आणि करावंच लागणार आहे. हो, आळ नाही आळबीन बळबी भाऊच राहतो ना ह्या वार्डामध्ये, त्याच्यामुळं इकडं अनिताताई लाडकी बहीण आणि तिकडं सक्का भाऊ. घरात जायचे ना मला आमच्या, ते म्हणणार राव मारे आयटीत आला सभा केली देतो म्हणला आणि कुठं काय आहे. त्यामुळं असं म्हणायची वेळ येणार नाही. निश्चितपणे या पर एक वर्षी, पहिल्या वर्षी थोडी कामं, दुसऱ्या वर्षी थोडी कामं, नाही तर बहीण लाडकी म्हणल्या म्हणल्या म्हणल सारखंच एकदमच सगळी द्या. एक वर्षात थोडी कामं, पुढल्या वर्षात म्हणजे समजून घ्यायचं जरा. पण एक आहे, तुला नगरसेवक, वहिनीला नगरसेवक, ताईला नगरसेवक केल्यानंतर लोकांना फरक दिसल की याच्या अगोदर झालेली कामं, आणि पालकमंत्री येऊन गेला, पालकमंत्र्यांना शब्द दिला, पालकमंत्र्याच्या शब्दाप्रमाणे आपण नगरसेवक निवडून दिला आणि मग कामं कशी जास्त झाली, एका वर्षात तुम्हाला फरक दाखवेन. एवढंच या ठिकाणी प्रामाणिकपणानं सांगतो.
अजून बऱ्याच ठिकाणच्या कोपरा सभा पुढं करायच्या आहेत. थोडा सगळ्याच सभांना उशीर होत गेला, त्यामुळे प्रभाग क्रमांक एकोणीस मधल्या सर्व ज्येष्ठ मान्यवरांना, उपस्थित सर्वांना हात जोडून माझी विनंती आहे की या नगरपालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदा आपण या ठिकाणी मतदान करणार आहात नगरपालिकेसाठी म्हणून. आणि दादांनी आमच्या जगतापताईचा इतिहास सांगितला की त्यांच्या सासूबाईंनी कशा पद्धतीनं पूर्वीच्या काळात वाघाला बांधून ठेवला होता. त्यामुळं असा इतिहास असणाऱ्या जगताप परिवारातली सून या प्रभागातनं नक्की नगरपालिकेमध्ये आपण निवडून पाठवा आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीशी पालकमंत्री म्हणून मी ठामपणे उभा आहे आणि मी तर कमी पडणार नाहीच नाही, पण समजा झालंच तर माझ्यावर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा तुमच्या पाठीशी उभे आहेत, एवढा विश्वास या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग एकोणीस ब मधनं धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबून सौभाग्यवती अनिताताई मंगेश जगताप यांना प्रचंड मताने आपण विजय करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनिता जगताप वहिनी या उभ्या आहेत, तरी सर्वांना सांगतो, भरपूर मताने यांना निवडून द्यावं. बस एवढंच बोलतो आणि थांबतो.
सर्व मतदारांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद मानतो. लक्षात ठेवायचं सगळ्यांनी, दोन डिसेंबरला मंगळवारी धनुष्य चिन्हासमोरील बटन दाबून प्रभाग क्रमांक एकोणीस ब मधील आपल्या अधिकृत उमेदवार अनिता मंगेश जगताप यांना बहुमतांनी आपण सर्वांनी निवडून द्यायचं आहे.